नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीने अंड्याचं कालवण. अतिशय खायला चवदार आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपण हे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. हे बघा, इथे मी 6 अंडी अशी उकडून घेतलेली आहेत. त्यासाठी बघा इथे मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे 2 मीडियम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली आहे मुठभर आणि मी कोथिंबीरीच्या काड्याही घेतलेल्या आहेत मसाल्यामध्ये वाटण्यासाठी, आलं आणि लसूण घेतलेलं आहे मी. आता आपण हा मसाला जो आहे तो भाजून घेऊयात पहिल्यांदा. हे बघा, मसाला भाजण्यासाठी इथे लोखंडी तवा ठेवलेला आहे मी. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर शक्यतो मसाला त्यामध्येच भाजत जा, कारण मसाल्याची जी चव असते ती लोखंडी तव्यामध्ये अजून छान येते. म्हणजे आपण जे वाटण भाजतो त्या वाटणाला. हे बघा, आता इथे आपण कांदा घातलेला आहे तव्यामध्ये. आता कांदा आपल्याला मस्त एकदम काळपट रंगावरती भाजायचा आहे. हे बघा, छान व्यवस्थित कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथे खोबऱ्याचे काप आहेत ते घालूया याच्यामध्ये, तेही असे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालायचे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. इथे एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक 2 इंच आल्याचे तुकडे मी घातलेले आहेत. आता यावरती घालायचं आपल्याला तेल. एक चमचाभर इथे तेल घातलेलं आहे. आणि आता तेल घालून हा मसाला जो आहे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी छान खोबरं असं लाल होईपर्यंत मसाला भाजायचा आहे. हे बघा, छान असा मसाला भाजून झाला. यामध्ये आपण कोथिंबीर आणि त्या कोथिंबीरीच्या काड्या ज्या घेतलेल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेऊया आणि त्याही अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये.
आता गॅस बंद करूयात आणि थंड करून मसाला आपण वाटून घेऊयात. चला तर मग आता आपण कढई ठेवलेली आहे तापत, त्यामध्ये घालायचं आहे ते 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे मी. आपण मस्त तरीदार अंड्याचं कालवण करणार आहोत, त्यासाठी तेल तर थोडंसं जास्तच लागेल. आता मसाले पाहूया. इथे सुके मसाल्यामध्ये घेतलेला आहे मी 1 चमचाभर धनेपूड, घरगुती मसाला, चिकन मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता तेल छान गरम झालं की नंतर यामध्ये घालायचे आहेत तेजपत्त्याची पाने. तुम्ही याऐवजी कढीपत्ता घातला तरी चालेल फोडणीला. आणि हे जे सुके मसाले आहेत ते पहिल्यांदा आपण तेलामध्ये घालणार आहोत. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळण्याची शक्यता असते, म्हणून गॅस शक्यतो कमीच ठेवायचा. हे बघा, छान मसाले आपले परतून झाले. यामध्ये घालायचं आहे वाटण. आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते सर्व यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला व्यवस्थित मीडियम गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे, कारण आपण मसाला जो आहे तो भाजूनच घेतलेला आहे सर्व. तरी हे बघा, छान मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. पाहू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. हे बघा, असं या पद्धतीने आपल्याला मसाला भाजायचा आहे. आणि आता इथे घालायचं आहे आपल्याला पाणी. तुम्हाला जेवढं कालवण हवे असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी घाला. मी इथे गावरान पद्धतीचं कालवण बनवत आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं पातळच ठेवणार आहे, खूप जास्त घट्ट असं ठेवणार नाही. हे बघा, या पद्धतीने असं व्यवस्थित सर्व पाणी जे आहे मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता मीठ घातल्यानंतर छान व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि आता आपण या रश्श्याला व्यवस्थित उकळी काढून घेणार आहोत.
हे बघा, उकळी आलेली आहे छान. आता यामध्ये 2 अंडी जी आहेत ती मी अशी कापून घालणार आहे, म्हणजे कट करून घालणार आहे, कारण अंडा असं कापून टाकल्यानंतर कालवणाची जी चव आहे ना ती अगदी खूप जास्त वाढते. त्यामुळे काही अंडी तरी तुम्ही 1-2 अंडी तरी तुम्ही कापून नक्कीच घाला कालवणामध्ये, म्हणजे अंड्याच्या कालवणाच्या ज्या रस्स्याला खूप जास्त टेस्ट येते. हे बघा, आता छान व्यवस्थित आपल्याला हे पुन्हा उकळून घ्यायचं आहे अंडी घातल्यानंतर रश्श्यामध्ये. आता यावरती घालायची आहे कोथिंबीर. पाहू शकताय तुम्ही, मस्त छान आपली अंडाकडी कशी छान तयार झालेली आहे. तरी पण खूप खूप छान आलेली आहे कालवणाला. ती थंड झाल्यानंतर दिसते. तर नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.